इतक्या सर्वांच्या आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांनी
आमचे गुरुजन या कार्यक्रमाला जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना नमन करतो. आजच्या या 90-91च्या बॅचच्या आपल्या सर्व या विद्यार्थी मेळाव्याला उपस्थित झालेल्या सर्व मित्रमैत्रिणींचे या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी बोलावं लागेल अशी कुठल्या प्रकारची काही पूर्वसूचना नव्हती, अपेक्षाही नव्हती. कार्यक्रमाचा तो भाग होता की नाही तो माहीत नाही. मागच्या 35 वर्षानंतर आपण सर्व मित्रमैत्रिणी एका ठिकाणी जमलो आहोत. निश्चितच काय बोलावं काही सुचत नाहीये. एका एकाला पाहून अरे हा तो तो आहे, अरे हा तो तो आहे. मगाशी ते साहेब आमचे निलिमाताई घडले, त्यांनी बाहेर म्हटलं कोण शिवदास तुमडा आहे का? <laughs> बघा शिवदास आणि तो जवळपास असं लुक आहे की नाही, मित्र लोक असेल त्यांना, ते म्हणाले नाही. मी म्हटलं यार मी काहीतरी चुकून राहिलो आहे. मग नंतर शिवदास तिकडनं आला, मग म्हटलं हा हा शिवदास आहे. <laughs> म्हणजे असं कोण कोण आहे कोण कोण नाही असं वगैरे. मुलींच्या बाबतीत तर म्हणजे असं झालं की भरपूर मुली अशा ओळखायला यायचं म्हणजे असं खूप जोर लावून असं की नाही ही ती आहे का, नाही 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 ही ती नाही ती असेल, असं असं वगैरे होत होतं. आणि ते अजूनही होतेच आहे. ते बरं झालं मध्यंतरी सर्वांनी इंट्रोड्यूस केलं आपला स्वतःला की मी हे आहे ते आहे, ते एक चांगलं वाटलं. सर्वात प्रथम या कार्यक्रमाची ज्यांच्या डोक्यामध्ये संकल्पना सुचली त्या डोक्याला मी त्या डोक्याचं अभिनंदन करतो. ज्यांच्या मनामध्ये ही कल्पना सुचली आणि कल्पना सुचणेच फक्त तसं नसतं तर ते इम्प्लिमेंट करणं हे जास्त खरं महत्वाचं असतं. आणि जेव्हा ती कल्पना सुचली, मनीषा, विजू, अजय आणि विनोद यांच्या सुपीक डोक्यातून जेव्हा ही कल्पना सुचली आणि तेव्हा त्यांनी जेव्हा सांगितलं की असं असं करायला पाहिजे, मी म्हटलं ह्या काय हे म्हणजे वेगळ्याच प्रकार, म्हणजे तेव्हाच मला असं वाटायला लागलं, म्हटलं काय वेगळ्याच प्रकारचं, म्हणजे कुठे आपण 35 वर्षानंतर. आणि त्याच दिवशी म्हणजे असं अक्षर सांगतो, रात्रभर झोपच लागली नाही की त्या दिवशी मग ते मिळतील, ते मिळतील, तोही मिळेल, तोही मिळेल. म्हणजे भरपूर लोक, कोणी छिंदवाड्यावरनं आले, कोणी काही हैदराबादवरनं आले, कोणी रायपूरवरनं आले, आहे की नाही, कोणी कोणी गोंदियावरनं, इकडून तिकडून अकोल्यावरनं आला काही लोक. म्हणजे जे ज्या लोकांची भेटण्याचीही अपेक्षा नव्हती तेही सर्व लोक मिळतात आहेत. आम्ही गावातच राहतो, पण गावामध्ये काही आम्ही त्या निमित्तानं गावामध्ये असलेली लोक आम्ही त्या दृष्टिकोनात तसे भेटतोच असं नाही. आम्ही गावामध्ये राहणारे लोक मित्र आहोतच, गावामध्ये असलेले लोक आम्ही एकमेकांना रोज भेटतोच कुठे नाही कुठे, पण ते गावातले नागरिक म्हणून आम्ही त्यांना भेटतो. पण आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही मित्र म्हणून भेटतो आहोत. तर तो जो भेटण्यातला आनंद आहे तो काही एक औरच आनंद आहे. म्हणजे मनोज आम्ही भेटतो तेव्हा आम्ही किंवा अजून गावातले इतर लोक मिळत असतील तो आम्ही जो मिळतो. आता नीतू, आता मगाशी सकाळी तिचाच फोन आला, सकाळी मी झोपलोच होतो. तर आता त्या आमच्या वहिनीही आहेत, आणि त्यांचा फोन आला, राहुल तू चालला आहे का कार्यक्रमात? म्हटलं हो. त्यांनी उठवलं मला. मग म्हणजे की हो वहिनी, मी वहिनी म्हटलं मी येतो. अरे वहिनी लोक पण कसं वाटतंय म्हणे. आता ठीक आहे, मैत्रिणी म्हणजे पहिलीपासून आम्ही सोबतच शिकलो, पहिल्या वर्गापासून आम्ही सोबतच शिकलो. म्हणजे तो आता वहिनी म्हणून आम्ही घरी मिळतोच, भेटतोच, परंतु इथे भेटण्यातला तो जो आनंद आहे तो आनंद काही वेगळाच आहे, है की नाही? म्हणून हा जो कार्यक्रमाची जी संकल्पना आली, या संकल्पनेला मी या ठिकाणी प्रणाम करतो, अभिनंदन करतो ज्यांच्या डोक्यातून आले. सर्वात महत्वाचं, कल्पना सुचल्याच्या नंतर ज्या ज्या लोकांनी आपले सर्व एफर्ट खर्च करून या ठिकाणी आपण आलो त्या सर्वांचं आपण परत एकदा सर्वांच्या टाळ्या देऊन आपण त्यांचं स्वागत करावं. सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. फार आनंद होतो आहे, काय बोलावं तेही सुचत नाही आहे. आपल्या सर्वांना कार्यक्रमाला शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
मित्रांनो, कार्यक्रमाची आपली सोहळ्याची सुरुवात झालेली आहे आणि आपण सर्वप्रथम आपल्या सोबत शिकलेले आपले मित्र, आपल्या सोबत असलेले आपले गुरुजन, आपण एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये आज इथे उपस्थित आहोत, पण अश्रू पूर्ण कमी म्हणजे आपल्यामध्ये कुठेतरी कमी आहे, काही मित्रांची कमी आहे, काही मैत्रिणींची कमी आहे, काही शिक्षकांची कमी आहे, काही मित्र आपल्यामधून निघून गेलेत, कदाचित त्यांचे संपूर्ण मित्रांची नावं डोळ्यापुढे नसेल, आपल्या ओठावर नसेल. आपले गुरुजन भरपूरसे या 35 वर्षामध्ये आपल्यामधून निघून गेले, त्यांची नावं कदाचित आपल्या मनामध्ये असेल, ओठावर कदाचित येणार नाही. म्हणून आज आपण सामूहिकरित्या या सर्व आपल्या मित्र आणि मैत्रिणींना तसेच गुरुजनांना सर्वजण उभं राहून 2 मिनिटांची श्रद्धांजली अर्पण करूया आणि तेही आपल्यामध्ये आहे या भावनेने आपण त्यांना अश्रुपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली देऊया. तर सर्वांनी उभं राहायचं आहे. आपल्यामध्ये नसलेल्या आपल्या मित्रमंडळींना आणि गुरुजनांना आपण आदरांजली वाहत आहे. ओम शांती शांती शांती. Thank you, thank you. सर्वजण बसून जा. पुढील कार्यक्रमाला आजही सुरुवात करेल.
त्यांचा परिचय हा आपल्या शब्दातून करण्यापेक्षा आपण त्यांचा सत्कार करून सगळ्यांना असा परिचय होईल हे माहीतच आहे, पण तरी पण त्यांचं मनोगत सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. करिता मी आता स्टेजवर
शंकरजी होते ज्यांनी विष पिलं, ते विष पिऊ शकत नाही, पण हे आचरणीय आहे. म्हणजे यांचं प्रत्येक आचरण आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात आचरणात आणू शकतो. म्हणून आचरणीय सद्गुरू तिन्ही गुण. जसं सुरेश तागडनी सांगितलं की बागडे सर आजही सकाळी फिरायला जातात, नित्य नियम आहेत. काही काही वाक्य आहेत मला आत्ताही आठवते, दुधे सरांचं सायन्सला शिकवायचे. Last period we have seen in the class, Dudhe सरांचं वाक्य. शक्ती म्हणजे काय? सरपे सरांनी एकदा विचारलं होतं, मला येत नव्हतं, सरांनी उभं केलं, सरांनी सांगितलं होतं कॅपॅसिटी टू do work. ते आजही लक्षात आहे. काम काहीच नाही पडलं असं पण टॅन थिटाचं वगैरे भरल्या आयुष्यात पण लक्ष. आणि मला एक क्रॉस उल्काला करायचं होतं, उल्का शेंदेकर, मला ती ओळखत नसेल कदाचित, सौरभ माझा मित्र आहे. उल्का म्हणाले की आम्ही सॅक्रिफाईस करून आलो इथे, आमचं कौतुक करा आणि तुम्ही टाळ्या वाजवल्या. ते सॅक्रिफाईस आम्ही केलं. मागच्या महिनाभर तुमचं हळदी कुंकू चालू होतं, आम्ही साला पोरांना सांभाळत होतो, पोराचा टिफिन, पोराची शाळा, आणि नेमकं कुठतरी आता मित्राचा फोन यायचा मला राहुलचा. राहुल म्हणायचा प्रफुल चलते है, डॅम पे जा रहे. बायको म्हणायची मला इकडे बोलावलेलं आहे, मला जायचं आहे, तुम्ही मुलाला सांभाळा. आणि आजही आम्ही किती सॅक्रिफाईस करून इथे आलो असेल याचं आम्हाला माहीत, कारण की घरी जाऊन शिव्याच खायच्या आहे शेवटी. तुम्ही म्हणाले होते की 4 वाजता येणार आणि आता बरोबर की चूक?
50 पूर्ण केलेला आणि 50ीत प्रवास करणारा मी भरा भर भरा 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 48, 46, 47, 45, 44 मागे गेलो आणि गेलो कुठे गेलो? 16व्या वर्षी गेलो. पुन्हा मागे गेलो 15व्या वर्षी गेलो, 14व्या वर्षी गेलो. आणि काय ते विचार, त्या आठवणींचा मोहोळ अगदी मनात.
दुधे सर, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री बागडे सर, या ठिकाणी उपस्थित, या या रियुनियन करता उपस्थित 90 आणि 91च्या बॅचचे सगळ्या मित्रमैत्रिणींनी, या कार्यक्रमाच्या मी सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि गुरु जे आहे नेहमी काही ना काही शिकवत असतात असं म्हणतात, तर आमचे जे बागडे सर आहे ते आजही आम्हाला शिकवत असतात. ते डायरेक्ट जरी शिकवत नसले तरी आम्ही त्यांच्याकडून धडे घेत असतो जीवनाचे. रोज सकाळी ते फिरतात आणि त्यामुळं आताच आम्ही बाहेर मागं बसलो असताना चर्चा चालू होती की बागडे सर असं वाटतं की आमच्या बॅचचे आहे. उन्हाळा, पावसाळा की हिवाळा असो, ते रोज सकाळी त्यांचा नित्यक्रम, ते फिटनेस खूप जपतात. सरपे सरांनी आम्हाला फिजिक्स शिकवलं, उदय सरांनी मॅथ्स शिकवलं. शाळेचे दिवस ते आठवले की खरंच आनंदही होतो, डोळ्यात कधी अश्रू येते. जेव्हा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि मला कळलं, खूप आनंदी झालो. मी माझ्या मित्र मैत्रिणींना काही लोकांना कळवलं, विनोदला काही लोकांचे नंबर दिले. ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला अभिनंदनीय बाब आहे. परंतु या ठिकाणी जी तुमची उपस्थिती आहे, एका कॉलवर एकमेकांना सूचना केल्याबरोबर सगळे या ठिकाणी उपस्थित झाले, तर खरंच तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु शालेय जीवनातल्या काही एक दोन घटना मी आपल्या समोर सांगू इच्छितो. नारेकर शाळा, छोट्या नारेकर शाळेत त्या तिकडे सेंबकर सरांच्या घरासमोर एक बिल्डिंगमध्ये शाळा होती. 5वी ते 8वी आम्ही तिथे शिकलो. वर्ग 7वीत असताना एक आमचा मित्र होता, वैद्य सर शिकवत होते आणि तो हसत होता. तर वैद्य सर गेले आणि त्याला 2-3 छापडा लावल्या उभा करून. तो 2 मिनिटासाठी खूप गंभीर झाला, पुन्हा हसायला लागला. वैद्य सरांनी त्याला विचारलं, अरे तू का हसतो, आम्हाला सांग, आम्ही हसतो म्हणाले. तर सर हा म्हणते म्हणे, काय म्हणते सांगतो म्हणे सर, हा म्हणते म्हणे तुमची मिशी मुकरीसारखी आहे. आणि पूर्ण वर्गात एकच कल्लोळ निघाला. अशा प्रकारचे ते दिवस होते. त्याचप्रमाणे पुन्हा एक घटना आठवते. वर्ग 7वीत असतानाचीच आहे. आम्ही 12 वर्षाचे असू, उजव्या रो मध्ये आम्ही बसायचो आणि डाव्या रो मध्ये ढगे मॅडमचा पिरियड होता. ढगे मॅडमला सवय होती की त्या लेफ्ट डाव्या रोच्या पहिल्या डेस्कवर जाऊन शिकवायच्या. तर तिथले मुलं थोडे जास्त खोडकर होते, बदमाश नाही म्हणू शकत कारण का ते वय बदमाशीचं नसतेच. मॅडम बसले असताना एक त्या डेस्कचा एक खिळा वर आलेला होता आणि त्या मुलानं काय केलं, मॅडम लुगडं घालायच्या, त्यांनी ते लपेटलं असं खिळ्याला. साहजिकच मॅडम उठल्याबरोबर काय झालं असं तुम्ही अपेक्षित करू शकता.
आणि मॅडमनी आणि त्यानंतर ढगेसरी त्या शाळेत त्यांनी खूप बदललं त्यांना पुढे वर्गाला. असे किस्से आठवू आठवू आम्ही जीवन जगत असतो. जेव्हा कुठे आम्ही मित्र, खूपसे मित्र मैत्रिणी या बॅचचे आज पहिल्यांदा खूप ऑलमोस्ट 35 वर्षानंतर, 90च्या नंतर खूप मित्र मैत्रिणींना मी पहिल्यांदा बघत आहोत. काही तर नाडेकर व्यतिरिक्त जे नगरपालिका हायस्कूलला होते त्यांना तर मी ओळखलं सुद्धा नाही, परंतु आठवते आता ती कुठे कुठेतरी आमच्या ट्युशन बॅचला वगैरे असायचे. तर हा कार्यक्रम असं वाटते की प्रत्येक वर्षी व्हायला हवा. पुन्हा ज्या ज्या लोकांनी आयोजन केलं मी त्यांना अशी विनंती करेल की वर्षातून एकदा हा तुम्ही कार्यक्रम घेतला पाहिजे, असा उत्साह जीवनात ठेवला पाहिजे. प्रसिद्ध शायर, कव्वाली गायक अजीज नाजा यांच्या पत्नी मुमताजी यांचा एक शेर आठवतो. शोखिया मासूमियत, स्कूल झूला बारिशे, कितनी यादें साथ लाया, जब कोई बिछड़ा आया, जब कोई बिछड़ा मिला. म्हणजे चंचलता निरागसता, शाळा, झोके, पाऊस आणि आपलेपणा हे कितीतरी गोष्टी तो सोबत घेऊन आला जेव्हा केव्हा तो आपला दूर गेलेला मित्र मैत्रीण भेटली तेव्हा. तर आज खरंच या सगळ्या गोष्टींनी पुन्हा तुम्ही या गोष्टींना उजाळा दिला.